काँग्रेस संपली, आता राष्ट्रवादी शरद पवार पक्ष संपला, मात्र पुढच्या निवडणुकीपर्यंत ठाकरेंची शिवसेनाही संपुष्टात येणार. जालन्यातील कार्यकर्ता संघटन कार्यक्रमामध्ये रावसाहेब दानवे यांचं वक्तव्य. हिंदुत्वाच्या नावानं भाजपनं मुस्लिमांच्या जमिनी घेतल्या, भविष्यात शीख, ख्रिश्चन आणि जैन समाजाच्या जमिनी घेणार, आदित्य ठाकरेंची भाजपवर सडकून टीका. वक्फ बोर्डाच्या दोन लाख कोटींच्या जमिनी सरकारला खायच्या आहेत, संजय राऊतांचा सरकारवर हल्लाबोल. जमिनी उद्योगपतींच्या घशात घालण्याचा सरकारचा डाव. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंतची सगळी सार्वजनिक संपत्ती विकून झाली, राऊतांचा आरोप. वक्फ बोर्डाबद्दल संजय राऊत यांनी केलेल्या आरोपात तथ्य नाही, उदय सामंतांची प्रतिक्रिया. आपली मतं महायुती सरकारकडे जातील या भीतीनं गैरसमज पसरवला जातोय, उदय सामंत यांनी दिले प्रत्युत्तर. मुघल बादशाह बहादूर शाह जफरचे वंशज प्रिन्स याकूब हबीबुद्दीन तुसींचा वक्फ दुरुस्ती विधेयकाला विरोध, या विरोधात सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याची माहिती. एकनाथ शिंदे हे जनतेच्या मनातील मुख्यमंत्री, आभार यात्रेत धैर्यशील माने यांचं वक्तव्य. आता टेक्निकली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन यांची धैर्यशील मानेंच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया. शिंदे त्यांचे नेते असल्यामुळे तसं वाटणं गैर नाही, महाजनांची प्रतिक्रिया. एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यात पुन्हा वाद, गुंडागर्दीला राजकीय संरक्षण, खडसेंचा महाजनांकडे रोख. आपण काही सांगितलं तर लोक तुम्हाला जोड्यानं मारतील, खडसेंना महाजन यांनी केली टीका. खडसेंनी भाजप सोडल्यापासून रोज रेकॉर्डिंग सांगू लागलेत, मात्र रेकॉर्डिंग एकदा ऐकवली नाही, त्यामुळे त्यांनी एकदा रेकॉर्डिंग ऐकून मन शांत करावं, रावसाहेब दानवे यांचा एकनाथ खडसेंना टोला. धाराशिवचे पालकमंत्री बदलण्याचा भाजपचा डाव असल्याचा शिवसेनेच्या सुधीर पाटील यांचा आरोप. प्रताप सरनाईक सध्याचे धाराशिवचे पालकमंत्री.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.